साजिरी समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथ माझी हरिवृत्ती राहो. आणि न लगे माईक पदार्थ, तेथ माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे सुखाची शिराणी, तेथ दूषित जनी जडो देशी. तुका म्हणे कळले कळले, तुका म्हणे आम्हा कळले.
त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल,
प्रस्तुत मंगलप्रसंगी आपल्या या माऊली संस्थांच्या, सद्गुरू माऊलीदादांच्या या पवित्र ठिकाणी शिवरात्री महापर्वानिमित्त आपण हा सप्ताह साजरा करतोय. या सप्ताहामधले आजचा जो सेवेकरता घेतलेला अभंग आहे, देहूनिवासी विश्वगुरु विश्ववंदनीय, ज्यांना वारकरी समाजाचा कळस असं म्हणलं जातं, ज्ञानाचे मालक जसं ज्ञानेश्वर आहे तसं वेदाचे मालक, ज्यांनी चार वेदापेक्षाही मोठं ज्ञान, ज्याला पाचवा वेद म्हणलं जातं, असं गाथेचं निर्माण केलं सामान्य जनतेसाठी, त्यांच्या गाथेतील प्रथम प्रथम क्रमांकाचा अभंग आहे. प्रथम क्रमांकाचा अभंग देवकरांची गाथा एक दोन तीन प्रकारच्या आहेत. देवडीकरांची गाथा ही प्रामुख्याने मानली जाते, बरोबर ना? जे देहू संस्थान स्वतःला ग्राह्य धरतं आणि ते करतं. देहू संस्थांचा असा नियम आहे की देहूचे जे वारकरी आहेत ते त्यांच्या कोणत्याही सप्त्याच्या सुरुवातीला हाच अभंग घेतात. या अभंगाचा सरळ सरळ साधा भावार्थ, संत तुकाराम महाराज ईश्वराकडे एक मागणी करतात आणि मंगलाचरण करतात. ईश्वराकडे मागणी करतात की देवा, माझी वृत्ती तुझ्या ठिकाणी राहू दे. तू कसा आहेस? तू समचरणाचा आहेस, समदृष्टीचा आहेस आणि सुंदर असा तो विटेवरती उभा आहेस. हे देवा, मी तुझ्याकडे मागणी करतोय की माझी वृत्ती तुझ्या पायी राहू दे. ब्रह्मादिक पदे, माईक पदार्थ मला नको, ब्रह्मादिक पदार्थ मला नको आणि मला ह्याचं सगळं ज्ञान झालंय, मला ह्याचं सगळं कळालंय की मला आता काही नको. मला फक्त एकच इच्छा आहे की माझी वृत्ती तुझ्यापाशी राहू दे. विठ्ठल.
दादा, वाजू नको. एक नाव माणूस आहे. तू नवीन असल्यासारखं करू नको. अभंगाच्या भावार्थाकडे जाण्या अगोदर थोडासा पर्याय देणं क्रमबाध्य असतं आणि तो देणं आवश्यक आहे. आपण आता इथं शिवरात्रीचा उत्सव साजरा करतो आणि या शिवरात्रीच्या उत्सवामधला 5 दिवसाचा हा सप्ताह आहे. 5 दिवसाचा सप्ताह आहे. याच्या पाठीमागे एक कथा आहे छोटीशी, की हा सप्ताह का करतो आपण? ज्यांच्या नेतृत्वाखाली हा चालू आहे, म्हणजे माझे वडील माऊली शिष्य ज्यांना म्हणलं जातं, त्यांचे गुरु ज्यांची समाधी आहे, त्यांचं मूळ ठिकाण हे उत्तरेश्वर पिंपरी, केज तालुक्यामध्ये उत्तरेश्वर पिंपरी, चाकरवाडी पण केज तालुक्यामध्ये आहे, पण त्यांचा उत्तरार्ध काळ तो चाकरवाडीमध्ये गेला, समाधी त्यांची चाकरवाडीमध्ये आहे, पण त्यांचा सगळ्यात जास्त काळ त्यांच्या आयुष्यातला हा उत्तरेश्वर पिंपरीमध्ये गेला. आणि त्या ठिकाणी माऊली दादा, सॉरी, तिथं फार मोठी एक यात्रा भरते शिवरात्रीला, एक महिन्याची यात्रा असते, आता पण चालू आहे. बरेच जण आपल्या इथून भाऊचा कार्यक्रम असतो त्यावेळेस जातात सगळेजण, सगळ्यांनी पाहिलेले तिथे यात्रा. आणि मग तिथे यात्रा चालू.